Namo Buddhay, Jay Bhim मित्रांनो. लगातार आपले आंदोलन चालू आहेत, जे बौद्धगयावर ब्राह्मणांचं अतिक्रमण होत आहे. बौद्धगयाच्या विहाराजवळ आजूबाजूला काहीच नव्हतं, तर आता तुम्ही बघताना जाऊन तिथे आजूबाजूला मंदिरं तयार झालेले आहेत मित्रांनो. एवढे तिथं अतिक्रमण चालू आहे, म्हणजे सत्ता ही त्यांचीच झाली. बौद्धांच्याच विहारामध्ये या भट ब्राह्मणांचं काय काम आहे? तर त्याच्याच विरोधात आज 25 ते 26 दिवस झालेत मित्रांनो, मोठ्या संख्येने आंदोलने चालू आहेत प्रत्येक ठिकाणी. Buddhagaya महाबोधी विहार येथे तर मोठ्या प्रमाणात आंदोलन चालूच आहेच. प्रत्येक ठिकाणी आंदोलन हे रूप घेत आहे. हे तर पुण्यामधलं आंदोलन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती मोठं आंदोलन आहे. आम्ही शांतीच्या मार्गाने आंदोलन करतोय, न्याय मागतोय. Namo Buddhay, Jay Bhim मित्रांनो. आजचा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. स्पेशल म्हणजे तुम्हाला व्हिडिओ भेटलेच आपल्या चॅनलवर असतीलच, आहेतच, कारण लगातार आपले आंदोलन चालू आहेत. कसले? आपल्या जे बौद्धगयावर ब्राह्मणांचं अतिक्रमण होत आहे. बौद्धगयाच्या विहाराजवळ आजूबाजूला काहीच नव्हतं, तर आता तुम्ही बघताना जाऊन तिथे आजूबाजूला मंदिरं तयार झालेले आहेत मित्रांनो. मंदिरात चाया झाले आहेत, तर देवांचे स्थानं उभा केले आहेत, पिंड उभा केले महादेवांचे, म्हणजे वेगवेगळ्या मंदिरांची मंदिरं तिथं उभा केलेले आहेत. एवढे तिथं अतिक्रमण चालू आहे, कारण तिथं हे 1949चा कायदा आहे मित्रांनो. 1949चा कायदा तर तुम्हाला मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवणार आहे. 1949चा कायदा असा होता की 4 बौद्धांचे माणसं असतील आणि 4 ब्राह्मणांची, आणि एक जो ऑफिसर असेल ना, IAS officer प्रमुख, तोही, आता तो IAS officer कोणाचा असेल ते तुम्हालाही चांगलंच माहिती आहे, तोही त्यांचाच असेल, म्हणजे सत्ता ही त्यांचीच झाली. तर प्रत्येक मंदिरावर सगळ्या धर्मांचे वेगवेगळे अधिकार आहेत. मग बौद्ध मंदिरावरच, बौद्ध विहारावरच ह्या दोन जातीचा का हा संबंध आहे? काय याचा संबंध? बौद्ध कधी गेले का, बोलले का आम्हाला मंदिराचा पुजारी करा, किंवा मस्जिदीचा आम्हाला मौलाना करा, किंवा चर्चचा आम्हाला फादर करा, असं कधी बोललेत का बौद्ध? नाही ना. बौद्ध हे त्यांचा विहार सांभाळत आहे. तर बाकीचे जात, सगळ्या जातींचे, सगळ्या धर्मांचे लोक हे त्यांचं त्यांचं मंदिर, मस्जिद, चर्च हे सांभाळत आहेत. मग बौद्धांच्याच विहारामध्ये या भट ब्राह्मणांचं काय काम आहे? तर त्याच्याच विरोधात आज 25 ते 26 दिवस झालेत मित्रांनो, मोठ्या संख्येने आंदोलने चालू आहेत प्रत्येक ठिकाणी Buddhagaya महाबोधी विहार येथे तर मोठ्या प्रमाणात आंदोलन चालूच आहेच. ते भंतूजी आंदोलन करतायत. देश विदेशातून येऊन तिथे भंतूजी, बौद्ध भंती आणि जे काही नागरिक असतील देश विदेशातले, ते भारतातील वेगवेगळ्या राज्यातले नागरिक असतील, ते तिथे येऊन उपोषण करताय, आंदोलन चालू ठेवताय. आपल्याला शांततेत आंदोलन करायचं आहे म्हणून त्यांचं देखील शांततेत आंदोलन चालू आहे. कारण आपला धम्मच हा शांतीचा धम्म आहे. आपलं आंदोलन देखील शांतीमध्येच चालणार आहे. तर बौद्धगयाच्या इथे जेवढे जेवढे आंदोलन तुम्हाला लोकांना कळत गेलेत तसे तसे आंदोलन आपल्या पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतभर पेटत आहे. प्रत्येक ठिकाणी आंदोलन हे रूप घेत आहे. हे बघा, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. हे कुठला व्हिडिओ मित्र? पुण्याचा व्हिडिओ. पुण्यामध्ये महा आंदोलन हे उभारलं होतं. बघा किती संख्या चालली बघा, खूप म्हणजे खूप अशा लाखोच्या संख्येने त्या आंदोलनामध्ये सहभाग घेतलाय. हे तर पुण्यामधलं आंदोलन आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती मोठं आंदोलन आहे. एवढं लाखोच्या संख्येने पुण्यामध्ये आंदोलन आहे मित्रांनो. हे फक्त शांतीचं आंदोलन आहे. आम्ही शांतीच्या मार्गाने आंदोलन करतोय, न्याय मागतोय. कारण बाबासाहेब स्वतः बोलले, शिका, पहिले स्वतः शिका, नंतर संघटित व्हा. संघटित व्हा म्हणजे सगळे एकत्र या आणि संघर्ष करा. संघर्ष करा म्हणजे एकत्र येऊन संघर्ष करा आणि तो संघर्ष हाणामारीने करू नका, अहिंसेच्या मार्गाने संघर्ष करा, हिंसा करून संघर्ष करू नका. कारण आपला जो धम्म आहे ना आणि आपल्या भारताची जी संस्कृती आहे ना, ती शांतीच्या मार्गाची संस्कृती आहे. कारण बुद्ध धम्म हा मूळ भारताचा धम्म आहे, ना की तो विदेशातला धम्म आहे. तो मूळ धम्म भारतातला असून तो भारतात जास्त मानला जात नाही, तो देश विदेशात पसरला आहे. कारण भारतात तो पसरू दिलाच नाही. तो कोणी पसरू दिला नाही, का दिला नाही, त्याच्यावरही तुम्हाला व्हिडिओ मिळणारच आहे. त्याच्यावर तर तुम्हाला काही लोकांना माहितीच असेल कोणी पसरू दिला नाही, ना दिला, का रोखला, कोणी रोखला, कशामुळे झाला, तेही तुम्हाला माहिती होणारच आहे हळूहळू आपल्या चॅनलद्वारे. तर मित्रांनो बघा, पुण्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात आंदोलन होत आहे, लाखोच्या संख्येने आंदोलन चालू आहे. तर ही एकी इथंच पुण्यामध्ये तर होतेच आंदोलन, पण प्रत्येक ठिकाणी गाव, शहर, तालुका अशा प्रत्येक ठिकाणी आंदोलन चालू आहेत. आता वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील आवाहन केले आहे की पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन हे होऊ द्या.
12 तारखेपासून. तर 12 तारखेपासून पण तुम्हाला आता आंदोलन बघायला मिळणार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये. तर मित्रांनो, आंदोलन करा पण शांततेत करा, याला हिंसक वळण होऊ देऊ नका. माहिती आहे मित्रांनो, हिंसक वळण हे कधी होतं? जेव्हा जातीवादी लोक आपल्या आंदोलनात दगडफेक करतात तेव्हा हिंसक वळण होतं. हिंसक वळण करणारे हे आपले नसतात, हे परकेच असतात. तर त्यांच्या नादी न लागता आपण आपलं आंदोलन हे शांततेत झालं पाहिजे. कारण जेव्हा आपल्या हिंसक आंदोलनाला हिंसक वळण लागतं ना, तेव्हा त्यांचे माणसं बाहेरच असतात, आपले माणसं आत जातात. मग आपल्या माणसं आत गेली की त्यांच्यावर केसेस लागणार, हे होणार, ते होणार, त्यांचं वाटोळं होणार. म्हणून केस वगैरे लागून घेऊ नका, आंदोलन करा, शांततेत करा. कारण भारत देशाचा संविधानाने आपल्याला अधिकार दिला आहे. आपले जे हक्क अधिकार आहेत ते मागायचे असतील तर तुम्ही आंदोलन करून मागा, एकत्र येऊन मागा, संघटित होऊन मागा, तरच ते तुमचं आंदोलन सक्सेस होऊ शकतं. वेळ लागेल पण ते आंदोलन यशस्वी होण्यासाठी वेळ लागेल, पण ते होईल. कारण शेतकऱ्यांना देखील, पंजाबचे शेतकरी होते, त्यांनी देखील वर्ष वर्ष त्या बॉर्डरवर काढले, दिल्ली बॉर्डरवर. एक वर्षानंतर त्यांना न्याय मिळाला, तरी पण अजून NSP काहीतरी चालू आहे, त्यासाठीही देखील शेतकरी बसले, तेही देखील आंदोलन करतायत शांततेत. तुम्हाला माहिती मित्रांनो, पंजाबी हे किती आगाव आहेत, पण ते हिंसक वळण घेत नाहीत, ते शांततेतच मार्ग करतायत, आंदोलन करतायत. कारण शांततेत केलेलं आंदोलन हे कधीही सक्सेस होतं आणि हिंसकमध्ये केलेलं आंदोलन हे देशाची वाट लावतं आणि स्वतःचीही वाट लावून घेतं. म्हणून हिंसक आंदोलन करू नका, हे आंदोलन शांततेतच करा जिथेही तुम्ही कराल, आणि जास्तीत जास्त संख्येने एकत्र या. ज्यांना शक्य होईल त्यांनी Buddhagaya येथे जाऊन भेट द्या, आंदोलनामध्ये सहभागी व्हा. एवढंच मला सांगणं. एक दिवशी तरी तिथं आंदोलन करा. असं नाही की मी सांगत आहे की तुम्ही इथून जा, महाराष्ट्रातून जा, पंजाब म्हणजे तिथून प्रत्येक राज्यामधून जावा, शक्य होत असेल तर जावा. एक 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 दिवस तरी आंदोलन करा, परत या वाटलं तर दाखवा तरी की बौद्ध हा समाज हा शांत समाज आहे, पण पूर्ण एक समाज आहे, दाखवून द्या सगळ्यांना. आपण वाटलं गेलो, ते वाटलं गेलं, तुम्ही वाटला गेला असं वाटू द्या, पण आता ही एकत्र येण्याची वेळ आहे, ते एकत्र या, हीच माझी हात जोडून विनंती आहे. आणि सरकार मायबाप तुम्हाला हात जोडून विनंती की लवकरात लवकर जे काही आहे कायदा मागे घेण्याचा प्रोसेस ते मागे घ्या. माहिती आहे कायदा जर कोणचा कलम हटवण्यासाठी वेळ लागतोच, ते तर आहेच, वेळ लागतोच, महिना 2 महिने अशी वेळ लागतोच, लगेच होत नाही, त्याची प्रोसेस असते वेगवेगळी. पण याच्याकडे पुढाकार घ्या, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
तर मित्रांनो, एकत्र या, आंदोलन करा, एवढंच माझं सांगू इच्छित आहे. आणि त्या आंदोलनाला हिंसक वळण येऊ देऊ नका, शांततेत आंदोलन करा. आणि आपल्या बुद्धगयांना हे फक्त बुद्धांचंच Buddhagaya झालं पाहिजे, यासाठी आंदोलन सुरू ठेवा, एवढंच माझं सांगणं आहे. व्हिडिओ थोडाही तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत अजून ही माहिती पसरलेली नाही, तर तुम्ही शेअर करून ही माहिती पसरवा, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. जास्तीत जास्त हे आंदोलन झाले पाहिजे, हिंसक आंदोलन न होता शांततेत आंदोलन झालं पाहिजे. हे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यांना कळू द्या की आपली Buddhagaya ही धोक्यात आहे, एवढंच. तर आवड असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक तुम्हाला व्हिडिओ मिळत जातील चॅनलवर. तर चला, Namo Buddhay, Jay Bhim, जय भारत, जय संविधान, जय बहुजन. चला, बाय.